नमस्कार मैत्रिणींनो, हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेमध्ये आता कृष्णाचा विजय झाला आहे आणि बाळजाबाई हरलेली आहे. त्यामुळे बाळजाबाई आता अजूनच पेटून उठले. तर इथे आता बाळजा आणि तिचा जो काही दीर आहे ते दोघंजणं बोलत असतात. तर ते म्हणतात, बाळजाबाई पुढे काय करायचं? तर ते म्हणते, या कृष्णेने माझ्या नाकावर टेचून तिच्यावरती लावलेला आरोप सिद्ध केला आहे ना, तर आता मी शांत बसणार नाही. आता मी माझी पुढची चाल चालून तिला बघा कसं काय तोंडावर पाडते. तिकडे तर कृष्णा मस्त हॉलमधून चाललेली असते. तर त्यांच्या घरात जे काम करणारे जे माणूस आहे तो म्हणतो, कृष्णाताई तुम्हाला एक सांगू का? तर ते म्हणते, काय बोला ना. तर ते म्हणते, त्या दिवशी तुमच्यावरती जो डाग चोरण्याचा आरोप लागला होता आणि त्या बाईची जी तुम्हाला साडीची पावती सापडली ना, ती आपल्या दुष्यंत साहेबांनी शोधून काढली होती आणि त्यांनीच तुम्हाला मदत केली आहे. तो कृष्णा म्हणते, खरंच? तर ते म्हणते, हो. आणि असं म्हणून कृष्णा त्या रूममध्ये जाते. तिथे दुष्यंत सरकारी असतात. ती म्हणते, मी तुमचे खूप खूप आभारी आहे, खूप खूप thank you. तर दुष्यंत म्हणतो, कशासाठी? तर कृष्णा म्हणते, त्या दिवशी तुम्ही मला मदत केली ना, त्यामुळेच माझ्यावरती लागलेले जे आरोप आहे ना ते मी खोटे ठरू शकले. तर दुष्यंत म्हणतो, एक मिनटं, मी तुला कसलीही मदत केलेली नाही आहे. तो कृष्णा म्हणते, हो का? मग हीच गोष्ट माझ्या डोळ्यामध्ये बघून सांगा बरं. तर दुष्यंत दादा म्हणतो, नाही, मला खूप काम आहे, मला जायचं आहे. आणि दुष्यंत तिथून काढता पाय घेतो. तर आता कृष्णालाही कळतं की ती मदत दुष्यंतनेच केलेली आहे म्हणून, आणि कृष्णा इथं खूप खुश असते. संध्याकाळी सर्वजण फटाके वाजवण्यासाठी हॉलच्या बाहेर जमतात आणि कृष्णाही तिथे आलेली असते. तर बाळजाबाई आता हटकून काय करते, <clears throat> फटाके जे आहे ना ते कृष्णाच्या बाजूला वाजवते, जेणेकरून आता कृष्णाची साडी जळते. आणि अचानक दुष्यंतचं लक्ष तिच्या साडीकडे जातं. तर दुष्यंत खूप पळत येतो आणि तिला साईडला ओढतो आणि म्हणतो, अगं तुझ्या साडीला पदराला आग लागली आहे. सगळे म्हणतात आग लागली, आग लागली, आणि पण कोणीच काही करत नाही, कारण इथे सगळ्यांच्याच म्हणजे बाळजाबाई, तिची जाव ह्यांच्या मनात असतं की ती आग अजून पेटावी. पण दुष्यंत कसला मागचा पुढचा न विचार करता ती आग त्याच्या स्वतःच्या हाताने विझवतो. हे बघून बाळजाबाईला खूप राग येतो, पण आता दुष्यंत इथे कृष्णाला वाचवतो. तर पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे ते जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. Thank you.